नमस्कार, आपण पाहत आहात SMR News, जिथे बातम्या बोलतात. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत धामणगाव तालुक्यात दोन सौरऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आले आहेत. या प्रकल्पांमुळे आता 2,500 शेतकऱ्यांना दिवसा वीजपुरवठा मिळत आहे. हे प्रकल्प दाभाडा, नारगावंडी, जुना धामणगाव येथील 33/11 kV उपकेंद्रांखाली उभारण्यात येत असून एकूण 30 मेगावॅट क्षमतेचे सौरऊर्जा प्रकल्प लवकरच पूर्णत्वास जाणार आहेत. मंगरुळ दस्तगीर आणि देवगाव परिसरातील शेतकऱ्यांना या योजनेचा थेट लाभ होत असून त्यांचे कृषीपंप दिवसा सुरू ठेवता येत आहेत. डिसेंबर 2024 पासून आतापर्यंत या सौर योजनेंतर्गत दोन प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. राज्यभर हे प्रकल्प मार्च 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे, जेणेकरून शेतीसाठी सौरऊर्जेवर आधारित विजेचा अखंड पुरवठा शक्य होईल. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे आयुष्य बदलत असून त्यांना शाश्वत शेती करण्यास नवा आधार मिळत आहे. या योजनेबाबत आमदार प्रताप अडसड यांनी सांगितले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारामुळे धामणगाव मतदारसंघात सौरऊर्जा प्रकल्पांची गती वाढली आहे. स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे, दिवसा वीज मिळाल्यामुळे शेतीचा खर्च कमी झाला आहे आणि उत्पन्न वाढीस लागले आहे. SMR News आपल्यासाठी घेऊन येत आहे शेतीसाठी बदलते भविष्य, सौरऊर्जेची ताकद. पाहत रहा SMR News, खऱ्या विकासाची खरी बातमी.